हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ. तर आता सकाळची वेळ आहे आणि काल तर गुरुवारची पूजा झालेली आहे, पण आता पूजेची आपल्याला सांगता करायची आहे, म्हणजे उत्तर पूजा करायची. तर ते म्हटलं काही जणांना माहीत नसतं, त्यामुळे आपण हा व्हिडिओसुद्धा बनवूया. तर आता इथे ना सकाळी आपण जसा दिवाबत्ती करतो त्या प्रकारे दिवाबत्ती वगैरे करून घ्यायचा. त्यानंतर अगरबत्ती दाखवायची. तर माझं पण सकाळी आंघोळ झाल्यानंतर आता नाश्ता वगैरे मी बनवून ठेवला आणि त्यानंतर हे सगळं मी करायला घेतलं आधी, कारण आपण पूजा जशी मांडतो त्याप्रकारे सगळं काही व्यवस्थित काढणं पण तेवढंच गरजेचं असतं. तर इथे आता पुन्हा मी हळद कुंकू देवीला वाहते आणि त्यानंतर आपण जे थोडे तांदूळ असतात ना ते घ्यायचे, म्हणजे अक्षता, आणि ते सुद्धा आपण सगळीकडे वाहायच्या. त्यानंतर नमस्कार करून देवीला सांगायचं की माझी काही चूक वगैरे झालेली असेल तर ती तू समजून घे, पोटात घाल आणि मला चांगले आशीर्वाद दे आणि असंच दरवर्षी तुझी चांगली सेवा मी करू, असंच मला चांगला आशीर्वाद दे. घरात मुलाबाळांना चांगलं सुख मिळू दे, घरातली संपत्ती समृद्धी चांगली वाढू दे, असं आपल्या मनातून आपण मनोकामना करायची, मनोभावे नमस्कार करायचा. आणि त्यानंतर आपण जो घट आहे, ज्या नारळ तांब्या ठेवलेला आहे तो थोडा हलवायचा, घट हलवायचा. त्यानंतर मग आपण एक एक वस्तू ना त्या तिथल्या काढायच्या. तर प्रसादासाठी जे ठेवलेलं होतं दूध, ते जास्त करून असं वापरलं जात नाही, मग ते तसंच राहतं, तर ते तुम्ही झाडांना वगैरे पण घालू शकता. आणि त्यानंतर आता सगळ्या वस्तू ज्या आहेत ना काढून घ्यायच्या. तर देवीचा फोटो जो ठेवलेला असतो तो माझा तर पुस्तकाचाच आहे, मी फ्रेम वगैरे केला नाही आहे, तर तो आहे, तर मी माझ्या पोथींबरोबर ते ठेवते. त्यानंतर फळं वगैरे काढून घेते आणि तांब्याच्या पुढे ठेवलेली जी पानं आहेत त्याच्यावरचा विडा, म्हणजे त्याच्यावरती सुपाऱ्या ठेवलेल्या असतात आणि एक रुपयाचं नाणं, तर ते सुद्धा मी काढून ठेवते. आणि जे दागिने आहेत ना आपण देवीला घालतो वगैरे, तर ते आपण थोडा वेळ घालूनसुद्धा नंतर मग पुन्हा कपाटात ठेवायचे असेल तर ठेवू शकतो. तर थोडा वेळ ते आपण घालायचे. आणि त्याच्यानंतर आपला तांब्या आहे ना त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक विडा असतो आणि म्हणजे सुपारी आणि एक रुपयाचं नाणं, तर ते काढून ठेवायचं, कारण दर वेळेला आपल्याला तेच ठेवायचं आहे, म्हणजे चार गुरुवारपर्यंत. आणि ही पानं जी आहेत ना ती पानं काढून घ्यायची आणि त्यानंतर तो विडा वगैरे वेगळा आपण काढून ठेवला की हे जे पाणी आहे तर ते पाणी आपण दिवसभर ठेवलेलं असतं, म्हणजे देवीचा त्याच्यामध्ये खूप एक पॉझिटिव्हनेस आलेला आहे, तर तो आपण सगळीकडे घरात ना शिंपडायचा. तर तीच पानं घ्यायची, त्याच्यातलं एखादं पान घ्यायचं आणि ते सगळीकडे शिंपडून घ्यायचं, म्हणजे आपल्याला घरामध्ये जिथे काही निगेटिव्हिटी असेल सगळी व्यवस्थित जावी आणि सकारात्मकता घरात नांदावी या उद्देशाने आपण ते करायचं. तर इथे मी सगळीकडे शिंपडून घेते आणि उंबरठ्यावर पण शिंपड शिंपडते, कारण बाहेरची काही निगेटिव्हिटी असते ती घरात येऊ नये यासाठी दाराला साईडने सगळीकडे मी शिंपडून घेतलं.
आणि त्यानंतर ही पानं जी असतात ना ती पानं घरात चारीकडे एक एक अशी ठेवायची, किचनमध्ये म्हणा, कपाटाच्या वर असं. आणि बाकी हे पाणी जे आहे उरलेलं ते आपण मग झाडांना घालायचं. तुळशीच्या झाडाला घातलं तरीसुद्धा चालतं. आणि तेव्हाच मी पाहिलं की झाडामध्ये माझ्या छान असं फूलसुद्धा आलेलं होतं. सो ते झालं. आता संध्याकाळी डायरेक्ट ना मी शूट करायला घेतलेलं आहे, कारण दुपारचा क्लासला माझा वेळ जातो, तुम्हाला माहीतच आहे की एकदा जर मी तीन वाजता गेली की मग डायरेक्ट माझं घरी यायला सहा, सव्वा सहा, कधी कधी साडेसहा, पावणे सात पण होतात, कारण नववीच्या मुलांच्या परीक्षा वगैरे असले की त्यांचा एक्स्ट्रा क्लास चालू असतो. तर पण मला ना सकाळीच आज पेडिक्युअर करायचा होता, कारण पाय ना थंडीमुळे खूप फाटलेले आहेत. आणि अशा वेळेला काय होतं, जेव्हा रात्री आपण झोपतो त्यावेळेला पायांना अशी थोडी खाज वगैरे वाटते, म्हणून म्हटलं की आज थोडं पेडिक्युअर करूया. म्हणून गरम पाणी वगैरे मी आणलं, त्याच्यामध्ये मी रेग्युलर आपलं जे जेल असतं तेच वापरणार आहे आणि लिंबू घेतला. पण आता इथे नम्रताने ना मला सांगितलं की मम्मी जर करायचंच आहे तर प्रॉपर करूया, म्हणून मग तिने आता सगळं तिच्याकडचं जे जे सामान होतं त्यातलं सगळं काढलं. आणि बरेच दिवस झाले मी नम्रताला म्हणजे कधी सांगत नाही असं सगळं करण्यासाठी, कारण मला ना कुठेतरी असं वाटतं की ती हां ज्या वेळेला ती पार्लरमध्ये सुद्धा जॉब करायची ना तेव्हा कस्टमर असतात, त्यांचं करावं लागतं, किंवा इथे तिला कोणी ऑर्डर दिली तर ती जायची अशी होम व्हिजिट म्हणून, त्यावेळेला ते आपण स प्रत्यक्ष पाहत नाही म्हणून काय वाटत नव्हतं. पण जेव्हा मी स्वतः असं तिच्याकडून करून घेणं मला असं मनाला समाधान वाटत नाही की आपली मुलं पाय आपल्या हातात घेणार करणार, मग ते कुठेतरी मला ना असं जाणवत होतं. पण तिने शेवटी मला ओरडून वगैरेच केलं की मम्मी आता मी करते, खा कारण पाय खूप भेगा पडलेले आहेत, तर आजच्या दिवस मी करते, करून घे. तर मी शेवटी तिचं म्हटलं की करून घेऊयाच, नाहीतर मी घरच्या घरी ना सोप्या पद्धतीने आपलं रेग्युलर आपण कसं करतो, थोडं ब्रशने वगैरे घासून घेतलं, त्याच्यानंतर मग जे काही डेड स्किन आहे ती थोडी काढून घेतली, कारण का त्याचा डेड स्किन काढायचा सुद्धा ना एक ब्रश मिळतोच, तर तो ब्रश नम्रताकडे ऑलरेडी आहेच, तर मी त्याच्याने काढते आणि लिंबू वगैरे लावून ना चांगलं घासते, मग त्याच्याने पण पाय स्वच्छ होतात आपले. म्हणजे जे डेड स्किन आहे ना ती एकदा निघून गेली की तो खरखरीतपणा जातो आणि भेगासुद्धा ना कमी होतात. पण नम्रताने आता खूप छान एकदम प्रॉपर असं मसाज केलं, त्याच्यानंतर मग घासून सगळी डेड स्किन काढली आणि एकदम पाय व्यवस्थित असे मला नंतर वाटले. तर तुम्ही आत्ता पाहिलंच की कशा प्रकारे माझे पूर्ण पाय ना असे भेगा पडलेले आहेत. आणि बरेच दिवस झाले असं, म्हणजे आता थंडी चालू झाली ना तेव्हापासून, तर कधी कधी मी तेलसुद्धा लावते, म्हणजे तिळाचं तेल किंवा राईचं तेल आहे घरी, ते पण मी लावून झोपते. बट आज विचार केलेला की शेवटी करायचंच आहे. आणि दुपारी मी गरम पाणी केलेलं, पण तेवढा काही मला वेळ मिळाला नाही, शेवटी ते पाणी थंड झालं कामामध्ये. मग आता म्हटलं करायचंच आहे. आणि ह्याच्याने ना आपले जे एकदम बारीक असे असतात ना डेड स्किन, ती सुद्धा छान निघते. एकदम असं चांगली सुई असते ना त्या प्रकारे आहे ते. आणि ते झाल्यानंतर थोडं क्रीमने तिने मसाज केला आणि पाय स्वच्छ करून घेतले. त्यानंतर आता इथे ना एक प्रकारचा पॅक आहे हा, तो ती लावते. आणि खरंच हे लावल्यामुळे पायांना चांगला स्मूथनेस पण आला आणि व्यवस्थित छान झाले माझे पाय.
सो चला, बऱ्याच दिवसानंतर पेडिक्युअर झालेलं आहे आणि नम्रताने नंतर कंटिन्यू केलं. मी तर विचार केलेला की मी स्वतः एकटीच करेन, पण तिने केलं. आणि मला खरं सांगू, मला नम्रताकडून करून घ्यायला बरं वाटत नाही. पाय वगैरे हातात घेतला जातो, नंतर मला असं वाटतं की नाही, आपली मुलं आपला पाय हातात घेतात, ही गोष्ट मला खरंच आवडत नाही. पण तिने खूप हेच केलं की मम्मी नाही मीच करते, कारण पायांची दशा अशी झालेली होती, मी तुम्ही पाहिलंच. पण आता तुम्हाला मी दाखवते कसे झालेले आहेत ते. एकदम छान व्यवस्थित तिने एकदम सुंदर केलेलं आहे पायांना. तर आपण पाहूया आता. नम्रता जरा दाखव. माझे पाय पाहून मला आज राजकुमार यांचा मीना कुमारीसाठी म्हटलेला डायलॉग आठवला. आपके पैर देखिए इतने हसीन हैं, उन्हें ज़मीन पर मत उतारिए, मैले हो जाएंगे. तर तर असे माझे पाय आज नम्रताने सुंदर केलेले आहेत. Namrata, all credit goes to you. पूर्ण क्रेडिट नम्रताला आहे. बिचारीने खूप मेहनत घेतली. एक तासभर बसून तिने पूर्ण माझे पायांचं मे पेडिक्युअर केलेलं आहे. तर नम्रता मॅनिक्युअर कधी करणार?
Next week.
Next time, okay. चला तर आता पुढच्या कामांना सुरुवात करूया, कारण इथे बसून काही होणार नाही आहे. सो मी शॉर्टकटमध्ये आ ओ वाव.
मागवूया आज. आज दर्शन नाही आहे ना.
चला, आज दर्शन नाही आहे आपला, कारण दर्शन गेलेलं आहे गुजरातला.
दर्शन नसतानाच आपण मागवतो ना.
हो, दर्शन गुजरातला गेलेला आहे. लास्ट टाइम पण तो नव्हता तेव्हा मी बाहेरून मागवलेलं आणि त्यांनी कंप्लेंट केली होती, मम्मी मी जेव्हा नसतो त्यावेळेला तू बरोबर बाहेरचं मागवतेस. तर तसं नाही आहे बेटा, तू असेल तेव्हा सुद्धा मी मागवेन. पण आता दोघे <laughs> हो.
मागवेल ना, माझ्या मी असताना मागव.
तर आता ॲक्च्युली दर्शन कुठे गेलेलं आहे, तर तो आजच ना सकाळी गेलेला आहे गुजरातला. तर तिथलं पण तो मी त्याला सांगितलेलं आहे की थोडंफार शूट कर, म्हणजे गुजरात आपण डायरेक्ट पाहूया. आणि मी तर गुजरातला गेलेली, मला वाटतं माझी बारावी झाली होती ना तेव्हा मी गेली होती. आणि लास्ट ब्लॉगमध्ये पण मी ते सांगितलेलं. तर गेलेली आणि आज पहा किती वर्ष निघून गेली या गोष्टींना. तर मला वाटतं नाईंटी सिक्समध्ये काहीतरी मी गेलेली, म्हणजे म्हणजे आता वीस वर्ष, तीस वर्ष,
बरेच. ए
ए तीस कसे ग?
मी तेच म्हणते, तीस कसे?
When I was in अठ्ठावीस वर्ष झाली.
अठ्ठावीस वर्ष.
हम्म.
है ना?
म्हणजे मी अ, माझी ट्वेल्थ कंप्लीट झाली आणि त्यावेळेला ना माझ्या अ, चुलत भावाचं लग्न होतं आणि माझ्या चुलत भावाचं लग्न होतं गुजरातमध्ये.
नाईन्टी सिक्स.
तर अ, आम्ही सगळे भाऊ बहीण मिळून असं गेलेलो, मावशीची मुलं. आणि त्यावेळेला मी खूप फिरलेली तिथे, साबरमती वगैरे पण पाहिलेला, अक्षरधाम पाहिलेला. आणि मी दर्शनला सांगितलेलं आहे, तू सुद्धा सगळं फिरून ये. सो पाहू आता तो कुठे गेला तर ठीक आहे. आणि त्याला मी सांगितलं आहे तिथलं थोडं शूट कर, म्हणजे मी पण पाहीन, तुमच्याबरोबर पण शेअर करेन आता ते.
मीही पाहिन.
हां, आणि नम्रताही पाहिल, कारण तिनेही अजून पाहिलेलं नाही आहे.
मीही बघ.
सो पाहू आता, दर्शनवर डिपेंड आहे तो काय करतो.
तर आता ना बराच वेळ माझा याच्यातच गेला पेडिक्युअर करण्यामध्ये. सो आता संध्याकाळच्या वेळेला मी रांगोळी काढायला घेतलेली आहे, कारण सकाळी ना नऊचा क्लास असतो, घरातल्या कामाचीच घाई चालू असते. त्यामुळे ना मग मी काय करते, संध्याकाळचा आपला दिवाबत्तीचा वेळ असतो ना तेव्हाच रांगोळी काढते. आणि सध्या जरा ना नवीन प्रकारचा फॅड असं मला झालेलं आहे की मला जी साऊथ इंडियन स्टाईलची रांगोळी असते, जी अशी वळण देऊन देऊन काढतात, ती काढायची माझी इच्छा आता जागृत झालेली आहे. आणि मी सध्या तशा रांगोळ्याच खूप पाहते सुद्धा, ते मी काढण्याचा प्रयत्न करते. तर आता इथे सुद्धा मी पाहू शकता तशाच प्रकारची रांगोळी काढली आहे. तर सुरुवातीला थोडंसं ना मी काय केलं, चॉकने व्यवस्थित काढून घेतली आणि त्याच्यावरती ट्रेस केलं. पण हो, थोड्या दिवसात ना नक्की मी स्वतःसुद्धा काढायला शिकेल. तर तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली मला कमेंट करून सांगा, कारण आपल्या रांगोळ्या आपण ज्या रेग्युलर काढतो त्यापेक्षा ह्या खूप डिफिकल्ट असतात, कारण व्यवस्थित ना ते असे डॉट्स असतात ना त्याच्या आतून घ्यायचं असतं, हे जोडत नाही ना डॉट्सला, त्यामुळे थोडं डिफिकल्ट वाटतं. आणि रांगोळी कधीही अशी सोडू नये म्हणून त्याच्यामध्ये हळद आणि कुंकू लावला, थोडेसे अक्षरं टाकले, खूप छान असं वाटलं. ते झाल्यानंतर मी आणि नम्रता आलेलो आहोत आता शुक्रवार बाजारमध्ये, मला थोडंसं कडधान्य वगैरे घ्यायचं आहे. सो चला आजचा व्लॉग मी इथे शेवट करते आणि भेटते पुन्हा. Till then bye bye.